चला तर मैत्रिणींनो, आमच्या भागची झणझणीत अशी मिसळ, कोल्हापुरी मिसळ आज आपण बघणार आहे. मिसळ करण्याचे खूप सारे प्रकार आहेत, पण मी सिम्पलच रेसिपी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. अचानक जर आपल्याला काय खाऊ वाटलं मिसळ वगैरे तर असा पदार्थ आपण बनवलं चालतं. तर मटकी मी कुकरला उकडून घेतलेली आहे. मटकी कधीही उकडून घ्यायची. त्यानंतर कांदा टोमॅटो तेलात भाजून घेतलेला होता आणि तो मिक्सरला मी बारीक करून घेतलेला आहे. आलं लसूण आणि कोथिंबीर पण त्यामध्येच घातलेली आणि त्याची पेस्ट बनवून घेतलेली. त्यानंतर तो मसाला एका पातेल्यात तेल घालून व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. आणि त्यानंतर मग आपलं जे घरचं लाल तिखट आणि हळद हिंग वगैरे घातला आणि जी मटकी आपण उकडून घेतलेली ती त्यामध्ये ॲड केलेली आहे पाण्यासकट. आणि इकडे मी बटाटासुद्धा व्यवस्थित उकडून घेऊन तो स्मॅश करून घेतलेला आहे. स्मॅश म्हणजे पूर्ण बारीक करून घ्यायचा नाही, असं अर्धवट अर्धवटच आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे, कारण बटाटा दाताखाली आला की खूप छान लागतो. त्यामुळे थोडासाच त्याला असा दुखवून घ्यायचा आणि तो सुद्धा आपण त्यामध्ये ॲड करायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि चांगलं गदगद गदगद अशी उकळी म्हणजे चांगली उकळी येऊन द्यायची. जेवढं चांगलं शिजेल तेवढे आपली मिसळ खूप छान लागते. आणि कट येण्यासाठी तुम्ही इथं जो बुक्का असतो बघा किंवा लाल तिखट जे असतं कांदा लसूण ते वापरला तरीसुद्धा चालेल, पण आमची जी चटणी आहे ती खूप छान आहे आणि कलर बघू शकता, कट बघू शकता तुम्ही मिसळला खूप छान आलेला आहे. मिसळला कट येणं हेच खूप महत्त्वाचं असतं. कट बघूनच मिसळ म्हणजे खाऊ वाटली पाहिजे, अशा पद्धतीने आपण मिसळ बनवायची आहे. चला तर आता आपली मिसळ रेडी आहे, आपण खा खायला घेऊया. तर एका प्लेटीमध्ये मी फरसाणा घातलेला आहे. हा फरसाणा साधा आहे, तुम्ही मिसळचा जो फरसाणा वेगळा मिळतो तो सुद्धा घात घेतला तरी चालेल. आधी फरसाणा घातला, त्यानंतर जी मिसळ आपण बनवलेली होती ती थोडंसं त्यातले बटाटे वगैरे आणि मटकी असं घट्ट घातलं आणि वरून मग पातळ अशी तरी घातली. आणि त्यानंतर मग याच्यावर तुमच्या चवीनुसार तुम्ही मग जो आपण कांदा असतो, कांदा मात्र एकदम बारीक पाहिजे मिसळला. बारीक म्हणजे स्मॅश स्मॅशरमध्येच आपण तो कट करून घ्यायचा. बघू शकता तुम्ही मी कांदा किती बारीक चिरलेला आहे. अशा पद्धतीने कांदा घालायचा, वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि लिंबू पिळायचा आणि जे ब्रेड असतात त्या ब्रेडसोबत आपण खायला मिसळ घ्यायची आहे. यायचं आहे सगळ्यांनी आमच्या कोल्हापूरची प्रसिद्ध अशी मिसळ खायला. आता ही मी घरच्या घरी केलेली आहे, हॉटेलमध्ये सुद्धा अशीच मिसळ बनवली जाते. तर रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे तर रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.